गोठा कुठं बांधायचा रे अर्जुन?
जमल का नाही?
मग जमेल जमेल मग
नाही जमणार. जमल का तुझ्या हिशोबाने काय वाटतं?
मग जमेल ना. बारी बाहेर जागा आहे, बाहेर जागा आहे.
थोडी अजून हाईट वाढवायची. गुरावा अशी जाती वर बरं गेले.
नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता अर्जुन दादाच्या गोठ्याचं आज कुदळ घ्यायचं आहे. तर बघू शकता जागा लेवल केलेली आहे, इतका डबर पण येऊन पडलेला आहे. मस्त सुंदर डोंगराच्या पायथ्याला आहे. बघू शकता इकडं फार्म आहे काकडीचा,
गोठ्यातून सुटले का जनावर लगेच डोंगराला चराय.
डोंगराला चरायला इकडं, इथून डायरेक्ट डोंगराला चरायला
इथून हा रस्ता बनवलेला आपण वर जाण्यासाठी.
इथून
हा इथून हा रस्ता आपल्या गुरांना जाण्यासाठी केलेला आहे आपण इथून. आणि काही थोड्या दिवसात आता गोठ्याचं काम सुरू करणार आहे आपण.
आज.
आज गोठ्याचं माप घ्यायचं आहे आपल्याला. तर मिस्त्री येतोय आता घरून, तर आज माप घेण्याचा कार्यक्रम चालू आहे आपला. थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होईल गोठ्याचा माप घेण्याचा. तुम्ही बघू शकता जागा वगैरे कशी आहे. जागा वगैरे कशी आहे भाऊ?
एकदम ओके मध्ये भाऊ, एकदम
ओके आहे का भाऊ? तुम्हाला काय अडचण वाटते जागामध्ये?
काहीच नाही,
तसं काय असेल तर सांगा तुम्ही, आपण त्याच्यात थोडीशी काय म्हणता आपण सुधारणा करू शकतो.
काहीच नाही, काहीच सुधारणा सुधारणा नाही, सुधारणा करण्यास सुधारणा करण्या काहीच नाही तर काय करायचं सुधारणा याच्यात?
सांगून द्या तसं काय असेल तर. नाही सांगून द्या तसं काय असेल तर आपण करू शकतो, त्यात काही शंका करण्याचं कारण नाही असं म्हणतो मी.
नाही नाही, एकदम ओके मध्ये, एकदम एकदम ओके मध्येच गोठा होईल.
काकडी वगैरे खाऊ शकता तुम्ही, काही विषय नाही. आणि आपल्याला व्हिडिओ आवडल्यास Manohar Gunjal या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब.